केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. या योजनेअंतर्गत vikrant thackeray यांनी मोठ्या आकाराचे रास पाणी पुनर्वापर मत्स्य प्रणालीची स्थापना केली. 20 बाय 30च्या 8 टाक्या तयार केल्या आणि 1 लाख लिटर पाण्याची क्षमता असलेल्या या प्रत्येक टाकीत मत्स्य संवर्धन केलं.
20 बाय 30 अशा आकाराचे 8 टाके तयार केलेले आहे. तर प्रत्येक टाक्याची कॅपॅसिटी 1 लाख लिटरची असून त्याच्यामध्ये मी पंगाशियस जातीची मत्स्यसंवर्धन केलेलं आहे. मत्स्यसंवर्धन मी जुलै महिन्यामध्ये सुरू केलं. त्याच्यासाठी मी फिंगरलिंग आकाराच्या मासोळ्या याच्यामध्ये सोडल्या होत्या आणि आता जवळपास त्याला 7 ते 8 महिने झालेले आहे आणि त्याच्यात साईज जवळपास अर्धा किलोच्या जवळपास आलेला आहे. मधातल्या काही काळात थोडं हिवाळ्यामध्ये त्यांनी फीड कमी केलं होतं, पण आता व्यवस्थित आहे. याच्यासाठी मी फिल्ट्रेशन पद्धतीचा वापर केलेला आहे. त्यासाठी मी MBBR media याचा वापर करून त्याच्यातून अमोनिया गॅस जो असतो पाण्यामधला त्याला रिमूव्ह करायचं जे काम त्याच्यामार्फत करत आहे त्याच्यासाठी आणि याच्यासोबतच मी सँड फिल्टर पण सुद्धा वापरलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यातून अजून कोणतं सॉलिड मटेरियल त्याच्यामध्ये असेल पाण्यातून तर तो पण याच्यातून बाहेर निघेल.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे आवश्यक सर्व उपाययोजना करून मत्स्य उत्पादनात वाढ होताना दिसते आहे.